करजगीत माणुसकीला काळीमा फासणारी घटना, 4 वर्षीय मुलीवर नराधमाचा बलात्कार करून खून. करजगी तालुका जत इथं एका 4 वर्षीय मुलीवर बलात्कार करून तिची निर्घृण खून केल्याची माणुसकीला काळीमा फासणारी घटना गुरुवारी सकाळी 10च्या सुमारास घडली. खुनानंतर नराधमानं बालिकेचा मृतदेह पोत्यात घालून लोखंडी पेटीत लपवला होता. या प्रकरणी पांडुरंग सोमनिंग कळ्ळी, वय वर्ष 45, राहणार करजगी, तालुका जत याला उमदी पोलिसांनी तात्काळ अटक केली. या घटनेनंतर गावात तणावाचं वातावरण असून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. घटनास्थळावरून आणि पोलिसांनी दिलेली माहिती अशी की करजगी इथं 4 वर्षाची चिमुरडी मुलगी आजी आजोबांसोबत राहत होती. तिचे आई वडील मोलमजुरी करण्यासाठी रत्नागिरी इथं कामाला आहेत. घराशेजारीच पांडुरंग कळ्ळी हा आईसह राहत होता. तो मजुरी करत होता. गुरुवारी सकाळी 10च्या सुमारास बालिका खेळत खेळत पांडुरंगाच्या घरासमोर आली, तेव्हा त्यानं तिला खाऊ देऊन तिच्याशी खेळत असल्याचं भासवलं. त्यानंतर पत्रा शेडमध्ये तिला घेऊन गेला. त्या ठिकाणी कुणी नसल्याचं पाहून पांडुरंगनं तिच्यावर बलात्कार करून खून केला. हा प्रकार कोणाच्या निदर्शनास येऊ नये म्हणून तिला पोत्यात टाकून मृतदेह लोखंडी पेटीत लपवला. दरम्यान नात बराच वेळ कुठं दिसत नाही म्हणून तिची आजी आजोबा विचारपूस करू लागले. चौकशी करताना शेजारील पांडुरंग यानं तिला घेऊन गेल्याचं शेजाऱ्यांनी सांगितले. तेवढ्यात काही लोकांनी उमदी पोलीस ठाण्यात 4 वर्षीय बालिका बेपत्ता झाल्याचं फोन करून सांगितलं होतं. उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांचे पथक घटनास्थळी आले. बालिकेचा शोध घेत असताना पांडुरंग याच्याबरोबर तिला पाहिल्याचं काहींनी सांगितलं. शेडमध्ये शोधाशोध करताना लोखंडी पेटीमध्ये बालिकेचा मृतदेह पोत्यामध्ये घालून टाकल्याचं निदर्शनास आलं. पांडुरंग याला तात्काळ ताब्यात घेऊन उमदी पोलीस ठाण्यात आणलं. बालिकेच्या खुनाची माहिती मिळताच परिसरात गर्दी जमली. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जत इथं पाठवण्यात आला. बालिकेवर बलात्कार करून निर्घृण खून केल्याचं समजल्यानंतर जिल्ह्यात सर्वत्र खळबळ माजली. गावात तणावाचं वातावरण पाहून तातडीनं पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकानं घटनास्थळी भेट दिली. तसेच उमदी पोलिसांना तपासाबाबत सूचना केल्यात. नराधमावर कठोरात कठोर, लवकरात लवकर शिक्षा द्या. बालिकेवर लैंगिक अत्याचार करून खून केलेल्या नराधम पांडुरंग कळ्ळी याच्यावर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी करजगी ग्रामस्थांनी शुक्रवारी जत तालुका बंदची हाक दिली आहे. त्यामुळे जत शहरासह करजगी गावात बंदोबस्त ठेवलाय. Power Marathi news network, Hanumant Koli, Jat. एकच नजर, चौफेर खबर. Power Marathi news.